18 मे रोजी अक्कलकोट रोड MIDCतील सेंट्रल टेक्स्टाईल या टॉवेल कारखान्यामध्ये घडलेल्या भीषण आगीचा आघात पाहता पुढील अनर्थ रोखण्यासाठी आणि जीवितहानी थांबवण्यासाठी सोलापुरातील सर्व औद्योगिक वसाहतीतील सर्व कारखान्यांना भेट देऊन तपासणी करावी, अशा मागणीचं निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं उपसंचालक कारखाने निरीक्षक सोलापूर यांना विष्णू कारमपुरी यांच्या शिष्टमंडळाद्वारे देण्यात आलं. या निवेदनामध्ये सोलापूर अक्कलकोट रोडवरील MIDCतील 18 मे रोजी सेंट्रल टेक्स्टाईल या टॉवेल कारखान्याला लागलेल्या भीषण आगीमुळे करोडो रुपयांचं आर्थिक नुकसान आणि 8 निरपराध लोकांचा भयानक मृत्यू झाला. सेंट्रल टेक्स्टाईलला लागलेल्या आगीचं स्वरूप इतकं भयानक होतं की त्याचं वर्णन करणं देखील अत्यंत कठीण असल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या महिन्यामध्ये अक्कलकोट रोड MIDCतील पोमानी एप्रल्स या रेडीमेड कारखान्यात पाण्याचा हौद साफ करत असताना 2 कामगारांचा मृत्यू झाला. यावेळी देखील सुरक्षा आणि जीवरक्षक साधनांचा अभाव असल्यामुळं या युवकांचा मृत्यू झाल्याचं विष्णू कारमपुरी यांनी नमूद केलंय. तरी या निवेदनाची गांभीर्यानं दखल घेऊन MIDCतील सर्व कारखान्यांना भेटी देऊन तपासणी करून नियमबाह्य कारखान्यांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी विनंती या निवेदनात करण्यात आली आहे. विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखालील निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात सुमित भांडेकर, प्रसाद जगताप, रेखा अडकी, विठ्ठल कुराडकर, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी आदींचा समावेश होता.
अशा परिस्थितीमध्ये कारखाना निरीक्षकांचा अत्यंत महत्त्वाचा मुख्य भूमिका असते. ती म्हणजे कारखाने निरीक्षक हे ठराविक अंतरा अंतराने किंवा नूतनीकरण करत असताना किंवा बी फार्म म्हणून असो, त्यांचा फॅक्टरीचा NOCच्या प्रकरणामध्ये असो, वेगवेगळ्या कार्यालय जबाबदार असतील, परंतु कारखाना निरीक्षकांनी सोलापुरातील होटगी रोड MIDC, Chincholi MIDC आणि अक्कलकोट रोड MIDC येथे सर्व कारखान्याला भेट द्यावी, दर महिन्याला किंवा दर 15 दिवसाला अशा प्रकारची भेटी द्यावी, असं निवेदन, अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आम्ही उपसंचालक कारखाने निरीक्षक यांना काल दिलेला आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.